नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर आपण भाज्या खूप प्रकारच्या खात असतो बनवून आणि भाजी बनवायला असं काही वेळ लागत नाही, पटदिशी होते. मेथीची होते, आपल्या पालकाची होते, पोकळा वगैरे खातोच आपण बनवून. लसणाची फोडणी दिली की झाली भाजी तयार होते. पण चाकवताची भाजी एक आहे, ती बनवायला थोडीशी एक प्रोसेस असते, म्हणजे जर व्यवस्थित केली तरच ती नीट होते, नाहीतर मग भाजी एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होतं. तर चाकवताची भाजी ज्यांना आवडते त्यांना करायला पण जमली पाहिजे व्यवस्थित. तर हीच भाजी मी कशी करते ते तुम्हाला सांगणार आहे आणि तेही अगदी खूप छान अगदी टेस्टी अशी भाजी कशी करायची ते सांगणार आहे तुम्हाला. आणि भाजी व्यवस्थित एक संघ अशी होण्यासाठी त्याचं स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित होण्यासाठी काय काय करायचं ते पण टिप्स मी ह्याच्यामध्ये देणार आहे. तर चला सुरुवात करूया चाकवताची भाजी बनवायला. तर सगळ्यात आधी चाकवताची भाजी घ्यायची आपल्याला. हे बघा, एक पेंडी घेतली मी चाकवताची, पेंडी जुडी वगैरे आपण म्हणतो ते. चाकवताची भाजी स्वच्छ धुवून घेतली मी, निवडली आणि स्वच्छ धुवून घेतली. चाकवताची भाजी घेताना थोडी थोडी देठं पण घ्यायची बघा, अशी देठं घ्यायची थोडी थोडी, त्यामुळे पण आपली भाजी अशी व्यवस्थित अशी एक संघ अशी होते. ही बघा, अशी देठं थोडी थोडी घ्यायची, कोवळी कोवळी देठं असतात ती घ्यायची. यानंतर आपल्याला चाकवताच्या भाजीमध्ये घालण्यासाठी शेंगदाणे घेतलेत बघा मी, अख्खे शेंगदाणे आम्ही घालतो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे घेतलेत मी. छान त्याच्यामध्ये लागतात शेंगदाणे. मुगाची डाळ घेतली मी 2 चमचे. मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ, कुठलीही डाळ तुम्ही घेऊ शकता. ही मुगाची डाळ सुद्धा भाजी व्यवस्थित एक संघ येण्यासाठी मदत करते. तर हे आहे टोमॅटो. तर चाकवताच्या भाजीमध्ये तिची टेस्ट वाढवण्यासाठी काहीतरी आंबट पदार्थ घालायचा असतो, टोमॅटो, दही किंवा ताक, ह्याच्यातलं कुठलंही आपण घालू शकतो. तर माझ्याकडे आता दही नाही आणि ताकही नाही, टोमॅटो होता तर मी टोमॅटो घेतलाय. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघायची एकदा भाजी, मला नक्की आवडेल. याशिवाय बेसन पीठ आहे, एक छोटासा चमचाभर मी बेसन पीठ घेतले बघा. आपला पोह्याचा चमचा असतो तो 1-1.5 चमचा घेतला तर चालेल. हे बघा, आणि बेसन पीठ पण आपली भाजी व्यवस्थित मिळून येण्यासाठी मदत करतो. म्हणजे ती भाजी एकीकडे भाजी आणि इकडे पाणी होतं ना, ते होत नाही बेसन पिठामुळे. आता ती भाजी आपण करायची आहे हिरवी मिरची वापरून. तर मी हिरवी मिरची घेतली आहे बघा, लसूण घेतला आहे 5-6 पाकळ्या, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे. ह्याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तर चला ह्याचा मी ठेचा करून घेते आणि ही जी भाजी आहे ती बारीक कापून घ्यायची.
मिरचीचा ठेचा मी करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पाणी घालायचं नाही अजिबात, असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आपल्याला. यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती बारीक कापून घ्यायची, बारीकच चिरायची. तर बघा भाजी आपली कापून झालेली, बारीक कापून घेतली. आता काय कुकरच्या भांड्यामध्ये काय करायचं, ही भाजी आपल्याला लावून घ्यायची, शिजवून घ्यायची भाजीला आपल्याला. तुमच्याकडे छोटा कुकर असेल तर डायरेक्ट कुकरमध्ये लावलं तरी चालणार आहे. आता ह्या भाजीमध्येच काय करायचं आपल्याला, तर या भाजीमध्येच काय करायचं आपल्याला, टोमॅटो, शेंगदाणे आणि ही जी डाळ आहे ती घालायची. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आपण, ग्लासभर मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. या भाजीलाही पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. तर एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे मी. आता आपण ही कुकरला लावूया. ही भाजी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची कुकरला, तर हे आपण कुकरला लावूया. तर बघा आपण कुकरमध्ये ही भाजी लावलेली आहे. आता मी या भाजीला ना 2 शिट्ट्या करून घेणार आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 शिट्ट्या मीडियम गॅस ठेवायचा आणि 2 शिट्ट्या, एखादी आणखी शिट्टी घेतली तरी चालणार आहे, काही हरकत नाही. 3 शिट्ट्या घेतल्या तरी चालेल. 2 शिट्ट्यामध्ये शिजतेच भाजी. तर गॅस थोडासा मीडियम ठेवायचा, खूप फास्ट अगदी नाही, कारण शेंगदाणे वगैरे घातलेत आपले, शेंगदाणे तर शिजले पाहिजेत. तर तुमच्याकडे कशी चाकवताची भाजी करतात ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या आईकडे तर काय करतात माहिती आहे का, त्याच्यामध्ये पावटेसुद्धा घालतात, पावटे घालूनसुद्धा चाकवताची भाजी छान लागते बघा. तर मी मोठे शेंगदाणे घातलेले आहेत, तर त्याच्यामध्ये पावटेसुद्धा घालून चाकवताची भाजी करतात. तर चला आता ह्याच्या 2 शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करूया. चला तर आपल्या 2-3 कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. तर आपली भाजी शिजली का ती बघूया आपण, डबा काढूया कुकर. तर बघा भाजी आपली छान शिजलेली आहे, कुकरमधून मी काढली बाहेर. ही बघा, तर ही बघा भाजी आता कशी आहे, याचं पाणी वेगळं आहे आणि भाजी वेगळी. जर आपण अशीच फोडणीला दिली तर ही अशीच राहणार आहे आणि म्हणजे खाताना चांगलं वाटत नाही. तर चला आता आपण काय करूया, त्यासाठीच आपण काय करायचं, याच्यामध्ये घालायचं आहे हे बेसन. हे बघा याच्यामध्ये बेसन घालूया आपण. हे बेसन पीठ एक चमचाभर बेसन पीठ घ्यायचं, 1-1.5 चमचा बस होता. त्यानंतर आपण घालायचं याच्यामध्ये हळद, एक अर्धा चमचा हळद घालायची आणि छान असं हे फेटून घ्यायचं, रवीना छान असं फेटून घ्यायचं.
आता याच्यामध्ये तुम्ही जाड असा शेंगदाण्याचं कूट पण करून घालू शकता, पण आपण घातले तर अख्खे शेंगदाणे. तर बघा आपण रवीनं छान असं याला घोटून घेतलेलं आहे आणि बघा भाजी आपली किती छान झाली आता, एकसारखी झालेली आहे. आता चला आपण याला फोडणी घालूया. फोडणीला द्यायचं आपल्याला. आता कढई ठेवली मी गॅसवरती आणि तेल घालूया आपण. एक 2 चमचे घालायचं, किटलीतलं असेल तर एकच चमचा घालायचा, किंवा जास्त तेल नाही लागत. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी, जिरे घालूया थोडेसे, हिंग जरा, लसणाच्या पाकळ्या थोड्या ठेचून घेतलेल्या आहेत मी, त्या घालायच्या. आणि जे आपण ठेचा करून घेतलाय त्याच्यात तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं घालायचं त्याच्यामध्ये. परतून घेऊया आपण तेलावर त्याला सगळं. लसूण नक्की घालायचंय, लसणाशिवाय भाजी होत नाही चांगली. ठेचून जरासा घालायचा, 4 पाकळ्या घालायच्या लसणाच्या ठेचून. आता आपण घालूया ही भाजी. मस्त छान अशी फोडणी बसली बघा त्याला, मस्त फोडणीचा सुगंध आलेला आहे. आता जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालायचं. मीठ घालायचं आपल्याला याच्यामध्ये. मस्त झालेली आहे बघा भाजी आपली. एक 5 मिनिटं फक्त शिजू देऊया त्याला. फोडणी वगैरे आपण घातलेली. गॅस थोडा बारीक करूया आणि एक 5 मिनिटं ठेवूया आपण. शिजायची म्हटलं तर भाजी झालेलीच आहे, तशी शिजलेलीच आहे भाजी, पण आपण फोडणी दिली मस्त त्याच्यामध्ये मुरू देत फोडणी वगैरे.
किती छान झाली बघा भाजी आपली, मस्त अगदी. कुठं पाणी कुठं ती भाजी ती असं काही झालेलं नाही. बघा तुम्ही बघू शकता तुम्ही, ही बघा कशी भाजी झाली, मस्त अगदी. एक 5 मिनिटं आपण शिजू देऊ. तर बघा आपली चाकवताची भाजी किती छान शिजते आणि स्ट्रक्चर बघा त्याचं किती छान आहे अगदी. भाजी पाणी असं वेगवेगळं झालेलं नाही अजिबात, अगदी मस्त अशी झालेली एकसारखी झालेली आहे भाजी बघा. मिसळून मिळून म्हणतात ना, मिळून येते भाजी तशी मिळून आलेली भाजी. तर बघा बनवून तयार आहे आपली. तर बघा बनवून तयार आहे आपली चाकवताची मस्त अशी भाजी, खूप टेस्टी अशी, नक्की करून बघा. आणि स्ट्रक्चर तर तुम्हाला मी दाखवलंच होतं, तरी दाखवते आणखी एकदा. हे बघा किती छान झाली ही भाजी, बघा किती मस्त झालेली आहे आणि अगदी मिळून आलेली भाजी. अशी कुठे भाजी पाणी असं झालेलं नाही वेगवेगळं, खूप छान. आणि सुगंध पण मस्त येतोय फोडणीचा वगैरे, खूप छान अगदी. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खायची किंवा भाताबरोबर तर खूपच छान लागते. आणि दही जर असेल ना तर आणखी त्याची टेस्ट वाढते. जर दही असेल ना तर नक्की घाला, एक 2-3 चमचे दही घालायचं आणि भाजी करायची, खूप छान लागते बघा. नक्की तुम्ही दही घालून पण ट्राय करा. आता दही ऐनवेळी माझ्याकडे नव्हतं आणि मला भाजी करायची होती, तर टोमॅटो घातलाय, टोमॅटो पण घालतात, टोमॅटो पण घालून करतात कोणी कोणी, पण दही घालून खूप छान लागते भाजी बघा तुम्ही एकदा करून. आणि दही नसेल तर ताक थोडंसं घालायचं, एक अर्धा कप ताक घातलं तरी चालतं. ती आंबूस टेस्ट असते ना, खूप छान लागते बघा चाकवताच्या भाजीबरोबर. तुम्ही एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीनं चाकवताची भाजी. आणि टेस्ट तर अशी झाली आहे ना मस्त, अगदी खूप छान झालेली आहे बघा. थोडीशी टेस्ट केली मी आणि खूप छान झालेली आहे भाजी, नक्की ट्राय करा. ज्यांना भाजी येत नाही चाकवताची भाजी किंवा ज्यांची भाजी व्यवस्थित होत नाही त्यांच्यासाठी ही आजची आपली रेसिपी आहे. ही माझ्या पद्धतीची भाजी आहे, आमच्या सातारा स्टाईल भाजी आहे ही. तर ही चाकवताची भाजी नक्की ट्राय करा. ही बघा किती छान झाली आहे मस्त अशी. याच्यामध्ये तुम्ही मोठे मोठे शेंगदाणे पण कुटून घालू शकता. मी अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत, अख्खे शेंगदाणे घालून पण करतात. पावटे घालून चाकवताची भाजी पण छान लागते, ती पण नक्की ट्राय करा. पावटे घालून, नसतील पावटे तर ही अशी भाजी केली तरी छान आहे. आणि आता सीझन चालू आहे चाकवताचा, चाकवताची भाजी वगैरे येते मार्केटमध्ये, तर नक्कीच ट्राय करा. आणि केल्यानंतर मात्र कमेंट करून मला सांगा तुमची भाजी कशी झाली ते. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Huma's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. सबस्क्राईब जरी केलेला असेल तरी लाईक नक्की करायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे माझी रेसिपी कशी वाटली ते. तर बघा, नक्की ट्राय करा ही भाजी आणि नक्कीच खा, छान लागते. भाताबरोबर तर खूप छान लागते बघा. गरम गरम भात भाजी छान लागते आणि मुलांनाही तुमच्या आवडेल बघा, नक्की एकदा करून बघा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.